आता चकल्या बनवायच्या तर चकल्या बनवण्यासाठी आता ते टाकले डाळ ते हे.
हे बघ काय टाकले, पाणी टाकायचं कुकरला, नंतर मुगाची डाळ टाकायची. एवढी मुगाची डाळ टाकली हे बघा. हे बघा. खाली पाणी टाकायचं. मुगाची डाळ, ह्यात पाणी ओतायचं मुगाच्या डाळीत.
गरम होतं.
हे बघा इतकं. असं. आणि ह्याच्यापासून बनवायचं आपल्याला मैद्यापासून चकल्या कशा बनवायच्या, खुसखुशीत लागत एकदम छान.
तर मैदा पण आहे इकडं, मैदा पण घेतला.
तर दाखवते मी, हे असं वतून ठेवायचं. हे बघ, बास होतं एवढं पाणी डाळीला, कारण जास्त काय लागणार नाही असं. आणि हे असं वरी मांडायचं आणि एक सुती कपडा घ्यायचा, म्हणजे गमजा आपला छोटा सुती असून तो घ्यायचा आणि मैदा ह्याच्यात वतायचा. 1 किलो मैदा आहे हा आणि 1 किलो मैद्याला ही डाळ टाकली आणि मैदा असं करून बांधायचं आणि आता हे उकडून ठेवायचं आणि 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. असं बांधायचा, अशी गाठ घ्यायची एकदम जाम अशी घ्यायची, अशी गाठ घेतली आणि असं वरी मांडायचं. हे बघा चार दाखव, असं अजिबात मांडून घ्यायचं, कारण असा जास्त झाला 1 किलो म्हणजे कुकर थोडं बारीक पडत आहे. असं दाबून घ्यायचा आणि हे कुकर लावून घ्यायचं असं.
लागत का?
थांब. थांब, बसत नाही बघा.
तर कुकर पण बसला आता, तर लावला आता.
असं कुकर लावायचं.
आता टाकायची.
कुकरला 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. 3 शिट्ट्या झाल्या नंतर तुम्हाला काढून टाकायचं. ते मैद्यापासून चकल्या बनवायच्या हो काही अशा टाकल्या बनायला. आता 3 शिट्ट्या झाल्या का परत काढून घ्यायचं आणि ते मुगाची डाळ आणि ते मैद्याचे पीठ मिक्स करून त्यात टाकायचं. तर तुम्हाला नंतर दाखवते. चला ठीक आहे, आपलं एवढं.
आता अशी डाळ शिजली आहे. तर आता पीठ हे होतं, मग अशी मैदा टाकलेलं, ही डाळ शिजली आहे, पीठ पण काढलं आहे. तर आता चाळाय सुरू आहे पीठ आणि ते आता चकल्या बनवण्यासाठी.
निघत नाही ना.
हां.
मोठं हे होतं
तर चकल्या बनवण्यासाठी आता पीठ आणि हे झाले, डाळ हे झालं आहे सगळं. तर आता काय दोन्ही मिक्स करायला लागून वाटतात हे.
असं पीठ उकड आता एवढं मिक्स करायचं.
लगेच चकल्या बनवायचे मग आता असं पीठ झालं बघा.
नंतर मग चटणी, हळद सगळं टाकायचं. काय काय?
असं झालंय मस्त.
अर्धा.
डाळ शिजली मस्त.
डाळ शिजली नव्हती, डबल लावली कुकरला म्हणून तर शिजली अरे ती. ती बघ आता मस्त शिजली मऊ का नाही?
शिजली.
शिजल्यावर मग काय वाटत नाही, मग शिजलीच नव्हती.
हो, बसलो मग त्यामुळे.
डाळ जास्त झाली, डाळ कमी पाहिजे ती.
हो.
ते असं काढावं तर चाळणीने काढलं का गाठी गाठी सगळ्या बाजूला निघतात. केस चांगले दिसतो कोरफड लावले, <laughs> चांगली दिसते, छान वाटत आहे का नाही?
करायला याच्यात आहे मस्त असं.
मुगाची डाळ आहे ती. ह्यात हळद, चटणी आणि मीठ टाकायचं राहिले.
चटणी.
तर असं मिक्स करून घ्यायचं आता हे असं.
जिरे आता टाकायचे.
जिरे ते
चवीनुसार. एवढी ह्याच्यात टाकते आणि ह्यात ओवा.
ओवा.
ओवा पण टाकतात रे.
हो, चांगलं लागतं.
छान लागतो ना ओव्याची बुकणी. झालं. आणि लसूण.
लसूण पेस्ट.
लसूण पेस्ट बनवली ना. आता मीठ टाकायचं. एवढं मीठ असं एवढं लागेल का रे?
लागन तेवढं.
आणि तीळ टाकायचे परत.
तीळ कमून चांगलाच लागत तीळ ते.
तीळ छान लागतं खुसखुशीत.
उगवू शकतो, लय नको टाकू. बस बस, लय होते, लय होते.
गेल्या वेळेस तीळच नव्हते टाकले ना, त्याच्यामुळे.
लय तीळ टाकायला चांगलं लागत नाही.
एवढे पण टाकायचे त्यात. हां, एवढी डाळ होई ना मिक्स आता हे. होईल का नाही?
होती.
तरी ते हे झालं, अगोदर नाही शिजली म्हणून गोड आला. आता लसणाची पेस्ट राहिली नुसती.
हो.
असं मिक्स करून घ्यायचं, असं जसं लागेल तसं. अरे, ह्याला पाणी बी टाकायची गरज नाही लागत.
डाळीमुळे ओलीन डाळ.
डाळ शिजलेलं राहते ना, त्यातच मिक्स करून घ्यायचं असं.
मिक्स होतं. तर आता मिक्स करून घ्यायचं, मग नंतर तळायचं. नंतर तळायचं, असं मिक्स करून घेऊन तळायचं नंतर.
चकल्या बनावं लागतात लगेच तळत नसतं.
बघा, असं पीठ झालं आहे असं चकल्याचं हे मस्त. तिकडे चकल्या बनवायला सुरू आहेत आता. मम्मी चकल्या बनवत आहे इकडे मस्त.
माझं मूड.
तर बघा, इकडे चकल्या बनवायला सुरू आहे. हे पीठ आहे.
तीळ नाही टाकले.
तर असं तळायला सुरू आहे इकडं. इथं तळत आहेत मस्त. तर हे मस्त आहे, असं तळून टाकलं इथं. इकडे पिळायला सुरू आहे असं. पीठ पण मस्त झालं आहे भारी.
लय भारी झालंय. तळायची तयारी आणि ह्याची आयती खायची तयारी आणि लागला सांगायला परत अजून होय.
मस्त कुरकुर लागायचं खायला, भारी झालं.
छान झालं का?
हम्म.
हा, तोंडात टाकलं की होती.
मग आता झालं आहे सगळं बनवून, तर झालं आहे सगळं. आता तळायचं राहिलं आहे थोडंसं. आता एवढं तर झालं आहे बघा, आता एवढं झालं आहे तळून. तर मम्मी तळीतच आहे, सुरू आहे अजून तळायला. इकडं कढईमध्ये टाकलेलं आहे, काढते अजून, काढायला सुरू आहे.
तर बघा, एवढ्या चकल्या झाल्या खुसखुशीत लागत हा.
तर अजून तर अजून राहिलं थोड्याशा, झाले मग. इकडे काढलं तर झाल्यात सगळ्या चकल्या. तर बाय मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि चकल्या कशा बनवतात, तुमच्या इकडे कशा बनवतात नक्की सांगा. असे
सेल्फी घेतलं दोघांना. पुढचं सोडा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला फॉलो, व्हिडिओ लाईक करा.
चकल्या.